तर यातील पहिला असा प्रश्न आहे, अध्ययन उपपत्ती मांडण्याचा पहिला बहुमान कोण मिळवला? अध्ययन उपपत्ती मांडण्याचा पहिला बहुमान मिळवला थॉर्नडाईक यांनी. पुढचा प्रश्न, अभिजात अभिसंधान उपपत्ती, अभिजात अभिसंधान उपपत्ती कोणी मांडली? तर अभिजात अभिसंधान उपपत्ती मांडली पॅवलॉव यांनी. पुढचा प्रश्न, साधक अभिसंधान उपपत्ती, साधक अभिसंधान उपपत्ती डॅश यांनी मांडली. तर ही मांडली BF Skinner यांनी. पुढचा प्रश्न, प्रयत्न प्रमाद उपपत्ती, प्रयत्न प्रमाद उपपत्ती कोणी मांडली? तर प्रयत्न प्रमाद उपपत्ती मांडली थॉर्नडाईक यांनी. थॉर्नडाईकची उपपत्ती डॅशवर आधारित आहे. तर थॉर्नडाईकची जी उपपत्ती आहे ती साहचर्यवादावर आधारित आहे. पुढचा प्रश्न, थॉर्नडाईकने कोणत्या प्राण्यावर प्रयोग केला? तर थॉर्नडाईकने मांजर या प्राण्यावर प्रयोग केला होता. पुढचा प्रश्न, मर्मदृष्टीमूलक पद्धतीत डॅशची जाणीव होणे महत्त्वाचे आहे. तर याचं उत्तर आहे समस्येची. पुढचा प्रश्न, समाकरवादी उपपत्ती कोणी मांडली? समाकरवादी उपपत्ती कोहलर यांनी मांडली. पुढचा प्रश्न, अध्ययनविषयक ज्ञानात्मक उपपत्ती कोणी मांडली? अध्ययनविषयक ज्ञानात्मक उपपत्ती जेरोम ब्रुनर यांनी मांडली. पुढचा प्रश्न, प्रभुत्व संपादन उपपत्ती, प्रभुत्व संपादन उपपत्ती कोणी मांडली? तर ही मांडली डॉक्टर ब्लूम यांनी. पुढचा प्रश्न, अध्ययनाची माहिती प्रक्रियाकरण उपपत्ती, अध्ययनाची माहिती प्रक्रियाकरण उपपत्ती कोणी मांडली? तर ही मांडली डोनाल्ड नॉर्मन यांनी. समष्टीवादी उपपत्ती कोणी मांडली? समष्टीवादी. तर याचं उत्तर आहे कोफका यांनी मांडली. समष्टीवादी उपपत्ती कोफका. पुढचा प्रश्न, अध्ययन व अनुदेशन उपपत्ती डॅश यांनी मांडली. अध्ययन व अनुदेशन उपपत्ती तर अध्ययन व अनुदेशन उपपत्ती ही आसुबेल यांनी मांडली. पुढचा प्रश्न, श्रेणीबद्ध अध्ययन उपपत्ती डॅश यांनी मांडली. श्रेणीबद्ध अध्ययन उपपत्ती कोणी मांडली? तर रॉबर्ट गॅग्ने यांनी. श्रेणीबद्ध अध्ययन उपपत्ती रॉबर्ट गॅग्ने यांनी मांडली. पुढचा प्रश्न, ज्ञानात्मक क्षेत्रीय उपपत्ती, ज्ञानात्मक क्षेत्रीय उपपत्ती कोणी मांडली? तर याचं उत्तर आहे कर्ट लेव्हिन. ज्ञानात्मक क्षेत्रीय उपपत्ती कर्ट लेव्हिन यांनी मांडली. संकेत अध्ययन उपपत्ती डॅश यांची आहे. तर संकेत अध्ययन उपपत्ती टॉलमन यांनी मांडलेली आहे. पुढचा प्रश्न, सामाजिक व निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती कोणाची आहे? सामाजिक व निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती तर ही आहे बांदुरा यांची. अल्बर्ट बांदुरा यांनी मांडली सामाजिक व निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती. पुढचा प्रश्न, साहचर्यवादी उपपत्ती कोणाची आहे? तर याचं उत्तर आहे थॉर्नडाईक यांची. वर्तनवादी उपपत्ती कोणी मांडली? वर्तनवादी उपपत्ती तर याचं उत्तर आहे वॅटसन यांनी मांडली. पुढचा प्रश्न, सान्निध्य अभिसंधान उपपत्ती कोणी मांडली? सान्निध्य अभिसंधान उपपत्ती गुत्ती यांनी मांडली. पुढचा प्रश्न, पद्धतशीर वर्तन उपपत्ती, पद्धतशीर वर्तन उपपत्ती कोणी मांडली? तर याचं उत्तर आहे हल्ले यांनी. पुढचा प्रश्न, अर्थपूर्ण शाब्दिक अध्ययन उपपत्ती कोणी मांडली? अर्थपूर्ण शाब्दिक अध्ययन उपपत्ती डेव्हिड आसुबेल यांनी मांडली. थॉर्नडाईकने अध्ययनविषयक कोणती उपपत्ती मांडली? थॉर्नडाईकने अध्ययनविषयक कोणती उपपत्ती मांडली? तर याचं उत्तर आहे प्रयत्न प्रमाद उपपत्ती. पुढचा प्रश्न, पॅवलॉवने डॅश प्राण्यावर प्रयोग केला. तर पॅवलॉवने कुत्रा या प्राण्यावर प्रयोग केला होता. पुढचा प्रश्न, साधक अभिसंधान उपपत्तीमध्ये स्किनर याने डॅश व डॅश या प्राण्यावर प्रयोग केले. साधक अभिसंधान उपपत्तीमध्ये स्किनर याने कबूतर व उंदीर या प्राण्यावर प्रयोग केले. पुढचा प्रश्न, साधक अभिसंधान म्हणजे काय? विशिष्ट उद्दिष्ट प्राप्तीच्या हेतूने विशिष्ट क्रिया जाणीवपूर्वक करणे म्हणजे साधक अभिसंधान. विशिष्ट उद्दिष्टे प्राप्तीच्या हेतूने विशिष्ट क्रिया जाणीवपूर्वक करणे म्हणजे साधक अभिसंधान. पुढचा प्रश्न, प्रयत्न प्रमाद पद्धती ही डॅशवादी आहे. प्रयत्न प्रमाद पद्धती ही साहचर्यवादी आहे. पुढचा प्रश्न, डॅश यांनी बहुघटक उपपत्ती मांडली. तर थॉर्नडाईक यांनी बहुघटक उपपत्ती मांडली. पुढचा प्रश्न, गुंतागुंतीच्या परिस्थितीतून लवकर मार्ग काढण्यासाठी कोणती अध्ययन पद्धती उपयुक्त ठरते? गुंतागुंतीच्या परिस्थितीतून लवकर मार्ग काढण्यासाठी मर्मदृष्टी ही अध्ययन उपपत्ती उपयुक्त ठरते. पुढचा प्रश्न, अध्ययनाच्या अनुभवपुंज सिद्धांताचा पुरस्कार कोणी केला? अध्ययनाच्या अनुभवपुंज सिद्धांताचा पुरस्कार केला हर्बार्ट यांनी. साधक अभिसंधान ही डॅशवादी उपपत्ती आहे. तर साधक अभिसंधान ही साहचर्यवादी उपपत्ती आहे. नैसर्गिक चेतकाला दिलेला प्रतिसाद अनैसर्गिक चेतकाला देणे यास डॅश म्हणतात. नैसर्गिक चेतकाला दिलेला प्रतिसाद अनैसर्गिक चेतकाला देणे यास डॅश म्हणतात. तर याचं उत्तर आहे अभिजात अभिसंधान. अभिजात अभिसंधान ही डॅशवादी उपपत्ती आहे. तर अभिजात अभिसंधान ही साहचर्यवादी उपपत्ती आहे. जेरोम ब्रुनर यांनी कोणती अध्ययनविषयक उपपत्तीची मांडणी केली? जेरोम ब्रुनर यांनी ज्ञानात्मक अध्ययन उपपत्तीची मांडणी केली. पुढचा प्रश्न, ब्रुनरच्या उपपत्तीवर कोणत्या मानसशास्त्राच्या विचाराचा प्रभाव आहे? तर याचं उत्तर आहे जीन पियाजे यांच्या. ब्रुनरने संबोधाचे कोणते व प्रकार सांगितले आहेत? ब्रुनरने संबोधाचे कोणते प्रकार सांगितले आहेत? तर याचं उत्तर आहे संयोजक संबोध, वियोजक संबोध व संबंधात्मक संबोध. अध्ययनाची चढत्या क्रमाने 8 टप्पे कोणी सांगितले? अध्ययनाचे चढत्या क्रमाने 8 टप्पे रॉबर्ट गॅग्ने यांनी सांगितले. पुढचा प्रश्न, अध्ययन निष्पत्तीचे वर्गीकरण गॅग्ने यांनी कोणत्या क्षेत्रात केले? तर याचं उत्तर आहे बौद्धिक कौशल्य, माहिती, ज्ञानात्मक संरचना, अभिवृत्ती व कारक कौशल्य या 5 क्षेत्रामध्ये वर्गीकरण केले. पुढचा प्रश्न, प्रभुत्व संपादन ही संकल्पना कोणी मांडली? प्रभुत्व संपादन तर ही संकल्पना मांडली आहे बेंजामिन ब्लूम यांनी. पुढचा प्रश्न, प्रभुत्व प्राप्ती अध्ययन उपपत्ती कोणी मांडली? तर याचं उत्तर आहे ब्लूम यांनी. पुढचा प्रश्न, मर्मदृष्टी अध्ययन उपपत्तीचा प्रयोग कोणत्या प्राण्यावर केला गेला? मर्मदृष्टी अध्ययन उपपत्तीचा प्रयोग चिंपाजी या प्राण्यावर केला गेला. पुढचा प्रश्न, सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती कोणी मांडली? सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती अल्बर्ट बांदुरा यांनी मांडली. पुढचा प्रश्न, सामाजिक निरीक्षणात्मक उपपत्तीत कोणत्या प्रक्रियांचा समावेश होतो? सामाजिक निरीक्षणात्मक उपपत्तीत कोणत्या प्रक्रियांचा समावेश होतो? तर याचं उत्तर आहे अवधानात्मक प्रक्रिया, धारणात्मक प्रक्रिया, कौशल्यांचे अनुकरण व प्रबलीकरणाची भूमिका. पुढचा प्रश्न, अध्ययनात प्रगती काही वेळा खुंटल्यासारखी दिसते, त्यास डॅश म्हणतात. तर त्यास पठारावस्था असे म्हणतात. क्षेत्रीय अध्ययन उपपत्ती कोणी मांडली? क्षेत्रीय अध्ययन उपपत्ती कुर्ट लेविन यांनी मांडली. ध्येय उपपत्ती कोणी मांडली? ध्येय उपपत्ती बॅगले यांनी मांडली. पुढचा प्रश्न, समान अंश उपपत्ती कोणी मांडली? समान अंश, तर याचं उत्तर आहे थॉर्नडाईक. बोधात्मक विकास ही संकल्पना कोणी मांडली? बोधात्मक विकास जीन पियाजे यांनी. पुढचा प्रश्न, मुलांना सवय जडण्यासाठी डॅश उपपत्तीचा वापर होतो. प्रयत्न प्रमाद. मुलांना सवय जडण्यासाठी प्रयत्न प्रमाद उपपत्तीचा वापर होतो. चेतक व डॅश हे ज्ञानात्मक उपपत्तीचे प्रमुख सूत्र आहे. तर चेतक व प्रतिसाद हे ज्ञानात्मक उपपत्तीचे प्रमुख सूत्र आहे. कोहलर या मानसशास्त्रज्ञाने डॅश नावाच्या चिंपांझीवर प्रयोग करून मर्मदृष्टीमूलक सिद्धांत मांडला. तर कोहलर या मानसशास्त्रज्ञाने सुलतान नावाच्या चिंपांझीवर प्रयोग करून मर्मदृष्टीमूलक सिद्धांत मांडला. अभिजात अभिसंधानात घंटानाद हा अभिसंधित डॅश आहे. तर अभिजात अभिसंधानात घंटानाद हा अभिसंधित उद्दीपक आहे. पुढचा प्रश्न, पॅवलॉवच्या कुत्र्याच्या प्रयोगात घंटानाद हा डॅश होता. तर पॅवलॉवच्या कुत्र्याच्या प्रयोगात घंटानाद हा अभिसंधित चेतक होता. परिणामाचा नियम डॅश यांनी मांडला.
तर याचं उत्तर आहे थॉर्नडाईक. अध्ययन संक्रमणाची सामान्यीकरणाची उपपत्ती मांडणारा शास्त्रज्ञ कोण? अध्ययन संक्रमणाची सामान्यीकरणाची उपपत्ती मांडणारा शास्त्रज्ञ कोण? तर याचं उत्तर आहे CH Judd. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.